पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अ, निवडणुका घोषित झाल्यानंतर आज महाबळेश्वर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं खऱ्या अर्थानं थंड हवेचं ठिकाण असणारं महाबळेश्वर हे खऱ्या अर्थानं राजकीय वातावरणानं तापलेलं आपणाला आजच्या दिवसामध्ये बघायला मिळत आहे. अ, खऱ्या अर्थानं आजचा उमेदवारी अर्ज करण्याचा शेवटचा दिवस आणि या शेवटच्या दिवशी आपल्यासोबत अ, लाखवडगावचे सरपंच आहेत आणि त्यांनी या ठिकाणी अ, अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि या संपूर्ण अनुषंगानं आपण त्यांच्या प्रतिक्रिया अ, जाणून घेणार आहोत.
या की तुमचा पण फोटो अर्ध.
खऱ्या अर्थानं सत्ताधारी अ, पक्षाच्या आपण जे राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचे कट्टर समर्थक त्यांना समजले जातं, मात्र आज त्यांनी अपक्ष फॉर्म अ, भरलेला आहे, तर त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
सर्वांना जय महाराष्ट्र. आज मी तळदेव गणामधून माझी उमेदवारी दाखल केलेली आहे.
हॅलो हॅलो, टेबलवरच्या कर्मचाऱ्यातून तिथून तिथून
सर्व विभागातील सर्व शिवसेनेच्या साक्षीने आम्ही या ठिकाणी आता उमेदवारी दाखल दाखल केलेली आहे. आपल्या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शंभूराजे देसाई यांनी आम्हाला सर्वच उमेदवारांना सांगितलं, तुम्ही उमेदवारी दाखल करा, मी एका ज्या ज्या उमेदवारी कराल त्यातली एकाला ए बी फॉर्म देणार. मी शिवसेनेच्या फॉर्मवरतीच शिवसेनेचं नाव टाकून त्या ठिकाणी फॉर्म दाखल केलेला आहे. परंतु ए बी फॉर्म भेटला तर मी शंभर टक्के अधिकृत होतोयच.
अर्ज दाखल करण्यासाठी अजून पाच मिनिट फक्त वेळ आहे.
मी साहेबांच्या आशीर्वादानं दोन वर्षापूर्वी याच तालुक्यामध्ये लाखवडगावमध्ये सरपंच म्हणून काम करतो आणि साहेबांच्या आशीर्वादाने मी तीन वर्षामध्ये जवळजवळ साडेआठ कोटीची कामं केली.
तीन वाजण्याच्या पूर्वी नामनिर्देशन पत्र दाखल करताना तीन वाजेपूर्वी आर ओ यांच्या कक्षात उपस्थित असणे आवश्यक आहे.
त्यामुळे आणि गावचा विकास एक नंबर केला. त्यामुळे सर्व जनतेने, सर्व विभागातील लोकांनी मला सांगितलं की तू तुझ्यासारखा उमेदवार आम्हाला पाहिजे आणि आपल्या विभागाचा जर विकास करायचा असेल, साहेबांचं नाव उज्ज्वल करायचं असेल, साहेबांनी जो विकास केला हा सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवायचा असेल तर तुमच्यासारख्या तरुण पोरांची गरज आहे या विभागाला.
कृपया नोंद घ्यावी.
म्हणूनसाठी मी या ठिकाणी आज अर्ज दाखल केलेला आहे. शिवसेनेच्या नाव टाकूनच केलं की पालकमंत्र्यांनी सांगितलं होतं तुम्ही सर्वांनी अपक्ष भरण्यापेक्षा फॉर्म भरा, मी एबी फॉर्म कुणाला द्यायचं ते बघतो. परंतु मी सर्वांच्या वतीनं आज सर्वच आमच्या विभागातील सर्वच कार्यकर्त्यांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी फॉर्म दाखल केलेला आहे. एबी फॉर्म भेटला तर मी शंभर टक्के साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून जनतेची सेवा करतच आहे आणि उद्या पंचायत समितीवरती निवडून जाऊन सर्व विभागाची सेवा करीन, विभागामध्ये विकास करीन आणि विकासासाठी मी या ठिकाणी अर्ज दाखल केला आहे. पण आमदार आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मी वाढलो, जे नामदार महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आताचे एकनाथजी शिंदे साहेब, त्यांचा मी कट्टर समर्थक. साहेबांच्या आशीर्वादाने मी या ठिकाणी उतरलेलो आहे. साहेबांनी माझ्यावरती आशीर्वाद द्यावा. जशी मला गावचा विकास करायची संधी दिली आणि एका वर्षामध्ये मी जो गावचा विकास केला तसाच मी पूर्ण भागाचा, संपूर्ण पंचायत समितीचा विकास करीन, पंचायत समितीत पूर्ण गावांचा विकास करीन, सर्व माता भगिनींना, महिलांना, तरुणांना न्याय देण्याचा प्रयत्न करीन आणि माझ्यावरती साहेबांनी आशीर्वाद द्यावा एवढेच मी सांगतो. सर्व शिवसैनिकांच्या वतीनं, सर्व या ठिकाणी विभागातील, तापोळे विभागातील सर्व शिवसैनिक उपस्थित आहे, मी सर्वांचा आभार मानतो, थांबतो. जय जय महाराष्ट्र.
अ, शिंदे साहेबांनी जो साडेआठ कोटीचा आता तुम्ही विषय घेतला, हा शिंदे साहेबांच्या अ, फंडातील निधी होता का निधी कोणता होता? साडेआठ कोटीचा जो लाखवड गावामध्ये अ, वापरला आहे तो.
साहेबांच्या पंचवीस पंधरा निधीमधून गावामध्ये आतापर्यंत विकास कामं झाली, फेवर ब्लॉक झाला, गावातील कॉन्क्रीटचे रस्ते झाले, गटर झाले, अनेक कामं झाली साहेबांच्या माध्यमातून. आणि साहेबांनी आता मी एक व्हिडिओ पण शेअर केला होता पाटील साहेबांशी चर्चा झाली की आमच्या गावामध्ये साहेब तुम्ही आठ साडेआठ कोटीची कामं दिली, परंतु पाण्याचा विषय मी ज्या ज्यावेळी ग्रामसभा घेतो त्यावेळेला मला समजतं की पाण्याचा विषय आपल्या खूप अडचणीचा आहे. मी साहेबांनी एकदा विषय मांडला, साहेबांनी सांगितलं जरी लाखवडचं टेंडून झालं असेल, साहेबांनी म्हटले की साहेब जलजीवनचं एक काम झालं होतं लाखवडमध्ये बावीस गाव, तरी साहेबांनी सांगितलं लाखवडचं प्रमुख प्राधान्याने काम केलं आणि साहेबांनी एक कोटी अडुसष्ट लाख रुपये आता जलजीवनमधून मंजूर करायला लावले पूर्ण गावामध्ये विकासासाठी. आता जे तुम्ही म्हणता साडेआठ कोटी, साहेबांनी प्रथम आमचा जो गाव आहे हा शहराकडे जाण्यासाठी एक रस्ता आहे. मला मला उमेदवारी देताना मी साहेबांना म्हटलं होतं साहेब काय द्याल तर विकासासाठी काहीतरी द्या. साहेब म्हटलं तू भरतं, आणि पहिल्याच महिन्यामध्ये एक कोटीचा निधी साहेबांनी दिला. त्याच्यानंतर जे गावामध्ये गटर असतील, आता आपण बघत आहात गटर असतील, फेवर ब्लॉकचे फुटपाथ असतील, रस्ते असतील, अनेक योजना साहेबांच्या माध्यमातून झाल्या. त्याच्यामध्ये आपल्या सर्व ग्रामस्थांचा मला सहकार्य होतं आणि पूर्ण ग्रामपंचायत आमचे या ठिकाणी उपसरपंच आहेत, ते पूर्वी पण उपसरपंच होते. आमच्या दोघांनी ज्या ज्या विश्वास टाकला, आज आमच्या माझे बत्तीस गाव समाजाचे माध्यम अध्यक्ष आहेत बबन धोंडराम महाराज सकपाळ, बबनदास सकपाळ, ह्या सगळ्या लोकांनी की बाबा एक तरुण पोरगा द्या गावासाठी, आणि त्यांनी दिला आणि साहेबांनी मला आशीर्वाद दिला. त्या आशीर्वादाच्या माध्यमातून जो गावामध्ये विकास झाला, आमचे सरपंच आहेत कुरटले गावचे, आमचे लोक आहेत, सगळ्या गोगवे सर्व गावचे लोक आहेत, त्यांनी सुद्धा म्हटले की बाबा तू एक चांगलं नेतृत्व करतोयस आणि साहेबांचं नाव कुठंतरी चांगल्या प्रकारे भागामध्ये गाजतंय तुझ्यामुळं आणि तू उमेदवारी लढावीस अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. त्यांच्या इच्छेखातर मी या ठिकाणी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
नक्कीच, तर इच्छुक उमेदवारांपैकी हे लाखवड गावचे युवा नेतृत्व विद्यमान सरपंच होते, यांच्याशी आपण या ठिकाणी संवाद साधलेला आहे. मात्र त्यांच्या वक्तव्यावरून शेवटी येणाऱ्या काळामध्ये पक्षश्रेष्ठी किंबहुना पालकमंत्री जो निर्णय घेतील तो त्यांना मान्य असेल. Nitin Gaikwad, D D M news, Mahabaleshwar.